श्रीपतजी कोबेरे साहेब यांचा यथोचित मान सन्मान होतो. या मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करतो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या सर्व भव्य दिव्य चषक ज्या व्यक्तीकडून दिले गेलेले आहेत असे श्रीपतजी कोबेरे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत.
माझगाव. माझगाव, माझगाव.
वावडोली ग्रामपंचायत सदस्य संदीपजी मारिक साहेब, आपल्याला सुद्धा विनंती आहे, आपल्या सुद्धा यथोचित मान सन्मान या ठिकाणी होतो. वावडोली ग्रामपंचायतचे सदस्य संदीपजी महाडिक साहेब यांचा यथोचित मान सन्मान होतोय. श्री बापू क्रीडा मंडळ लक्ष्मीखार या स्पर्धेला वेळात वेळ काढून सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित महाडिक साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. मायेचे उपकार साहेब, प्रेमाचं पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी साहेबांचा यथोचित मान सन्मान होतो. स्वीकारावा हीच विनंती असणार आहे. पुढील मान सन्मान प्रदीप वाजे साहेब. प्रदीप वाजे साहेब, आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठासमोर यायचं. हे पुढील मान सन्मान या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहणारे प्रदीपजी वाजे साहेब यांचा यथोचित मान सन्मान होतो. मायेचे उपकार शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी प्रदीपजी वाजे साहेब आपला या ठिकाणी यथोचित मान सन्मान होतो. स्वीकारावा हीच विनंती असणार आहे.
मस्त मस्त रे लवली.
आणि योगेश ठाकूर या स्पर्धेचं चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 60,000 या जोडीकडून मिळालेल्या या मंडळाला. खरोखर या दोघांचं या मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आणि दोघांचं सुद्धा या ठिकाणी मान सन्मान होईल. चतुर्थ क्रमांकाचं मानकरी, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक या स्पर्धेसाठी दिलाय. खरोखर आपल्या या ठिकाणी लक्ष्मीकार मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. सुंदर सामना, एक जबरदस्त सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ते उसरोली संघाकडून विनोद तांबरकर यांच्याकडून रोख रुपये 1000 या मंडळासाठी देणगी आलेले आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी लक्ष्मीकार मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच पुढील सुभाष चंद्रकांत माली यांच्याकडून 501 रुपयाचं असे देणगी या ठिकाणी मंडळासाठी आलेले आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत. सुभाष चंद्रकांत माली साहेब, आपण कुठे असले तर आपण व्यासपीठावर यायचं. सुभाषजी चंद्रकांत माली, आपण व्यासपीठावर या. आपला सुद्धा यथोचित मान सन्मान होईल. रवींद्र माली, सुभाष माली, संदीपजी माली साहेब यांच्याकडून, संदीपजी पाटील साहेब यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख रुपये 2000 अशी भरीव देणगी आलेली आहे. खरोखर मंडळाच्या वतीनं संदीपजी पाटील साहेबांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
निश्चितच या ठिकाणी उसरोली संघाचा जर्सी क्रमांक 9 चढाईपट्टू वाळवंटी संघाच्या प्रांगणात चढाई करतो. समीकरण 2-1 असं असताना सुद्धा धारदार चढाया या ठिकाणी मैदानावर आपल्याला पाहायला मिळतात. क्वार्टर फायनलच्या दुसऱ्या लढतीमध्ये दोन बलाढ्य संघ, दोन मुरुड तालुक्यातील एक.